सांगली मिरज कुपवाड महापालिकेचे आयुक्त शुभम गुप्ता प्रशिक्षणार्थी असताना आदिवासी योजनेतील लाखो रुपयेचा घोटाळा केल्याचे उघड झाले आहे. यामध्ये त्यांनी अनेकांना धमकावले आहे. अनेकांनी हाताशी धरून हा घोटाळा केल्याचे सिद्ध होत आहे. अशावेळी ते सांगलीचे आयुक्त म्हणून राहणे सांगलीच्या विकासाच्या दृष्टिकोनातून योग्य नाही. काही कारभाऱ्यांना हाताशी धरून ते या ठिकाणीही लाखो रुपयाचा भ्रष्टाचार करू शकतात. महापालिकेला आणि सर्वसामान्यांना हे परवडणारे नाही. आधीच महापालिका क्षेत्रातील सर्वच भागाची दयनीय अवस्था आहे. त्यामुळे त्यांची सखोल चौकशी होऊन कारवाई होणार नाही तोपर्यंत त्यांना बडतर्फ करावे अशी मागणी संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष युवराज शिंदे यांनी केली आहे.
सांगली मिरज कुपवाड महापालिकेचे आयुक्त शुभम गुप्ता यांच्यावर झालेले आरोप आणि त्यांची स सखोल चौकशी होत नाही तोपर्यंत त्यांना बडतर्फ करावं, कोणताही सांगलीमध्ये कारभार पाहता येऊ नये यासाठी संभाजी ब्रिगेडच्या वतीने वरिष्ठांना निवेदन देऊन त्यांची सखोल चौकशी व्हावी. त्यांनी प्रशिक्षणार्थी काम करत असताना आदिवासींच्या योजनेतील लाखो रुपयांचा भ्रष्टाचार केल्याचे उघड झाले आहे. त्यांनी अनेक लोकांना हाताशी धरलेलं आहे, अनेकांना त्यांनी धमकावलेलं आहे. अशी व्यक्ती सांगली मिरज कुपवाड महापालिकेचे आयुक्त म्हणून राहणे आपल्यासाठी हितकारक नाही. इथल्या कारभाऱ्यांना हाताशी धरून ते इथेही असाच भ्रष्टाचार करू शकतात. त्यामुळे संभाजी ब्रिगेडची वरिष्ठांकडे मागणी आहे की त्यांना तात्काळ बडतर्फ करावं, त्यांची सखोल चौकशी झाल्याखेरीज त्यांना कामावर रुजू होऊ देऊ नये, हीच आमची संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आज मागणी आहे.
हे बातमी संकलन नोमेडिक ट्रॅक्स एक्सप्रेस न्यूज पश्चिम महाराष्ट्र संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले यांनी केले. आपला कोहिनूर लिलन शॉप घेऊन येत आहे आपल्या ग्राहकांसाठी एक मस्त ऑफर. आता लिलन शर्टिंग घ्या आणि मिळवा तीस टक्के डिस्काउंट आणि लिलन सोडून बाकी सगळ्या शर्टिंगवर मिळवा पन्नास टक्के डिस्काउंट. मग आहे की नाही मस्त ऑफर? आणि कटपीस आहे तर तेराशेचे आता फक्त आणि फक्त एक हजारमध्ये. आणि आपली ऑफर चालू होते आहे बारा जुलैपासून. तर चला, नोमेडिक ट्रॅक्स एक्सप्रेस न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.